नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी आज तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, आता मार्केट वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे, शेतकरी वगैरे आले. आता मी तुम्हाला स्पेशल म्हणजे स्पेशल व्यापारींच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रवीण गवडी यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे मित्रांनो. नमस्कार प्रवीण दादा, किती बैल आहे आज आपल्याकडे?
आपल्याकडे दहा बैल आहे, दोन
दहा बैल आहे का? काही विकले?
हा, दोन इकडे.
दोन बैलजोडे, दोन बैल विकले का? तर बघा मित्रांनो, दोन बैलजोडे विकले आपले प्रवीण दादा त्यांनी आपल्या विष्णापूरचे व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे नेहमी बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. तर बाजार वगैरे कसा आहे प्रवीण दादा आजच्या?
आजचा बाजार थंड आहे.
थंड आहे थोडा, आता चालू होतोय म्हणजे सुरुवात होते आणि नेमकं आता आता पाऊस चालून गेला बारीक बारीक. तर बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे सुरू होतोय. आता ही पण एक बैलजोडी आहे प्रवीण सेठ यांच्या दावणीतील, बघू शकता तुम्ही. जोडी पण चांगली मित्रांनो, खात्रीची बैलजोडी दिसते. लेंडी का प्रवीण दादा ही? असं आहे का? सुरती लेंडी. किती दात आहे दादा? दाताला सहा असं आहे का? गॅरंटी पडेल संपूर्ण हिची पण? असं आहे का? मार्क्या भाषा पड्याची पण, मार्क्या भाषा पड्याची पण स्वतः मालक असता आपण. तर काय सांगता पर्यंत दादा याची किंमत?
त्यांची किंमत एक दहा लाख.
एक लाख एक लाख दहा हजार रुपये सांगताय. व्यवहारमध्ये कमी जास्त करून देऊन देऊ शेतकरीला.
कमी जास्त होऊन
तर बघा मित्रांनो, सांगायची रेट आहे हा एक लाख दहा हजार रुपये.
सामान पडेल.
हा सिंगल आहे का प्रवीण दादा? सिंगल आहे का एक? जो असं आहे का? तर बघा मित्रांनो, याच्यासारखाच आहे का सेम? तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर प्रवीण दादा यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. आता पाऊस वगैरे चालू झालेला आहे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर बघा मित्रांनो, आता पाऊस वगैरे चालू झाल्यामुळे थोडाफार आपण स्टॉप करून दिला होता व्हिडिओमध्ये. आता त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची तुम्हाला माहिती देणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. किती दात येतात दादा?
करदा दादा.
दादाला करतात आहे का? चालू आहे संपूर्ण आपले प्रवीण दादा त्यांचीच नाही बैलजोडी पण नाही का? आपला विशाल भाऊ. तर बघा मित्रांनो, प्रवीण दादा त्यांच्याच गावाचे विशाल भाऊ म्हणून त्यांचीच बैलजोडी आपल्या आकुरखेड्याचे आहे. बघू शकता तुम्ही, त्यांचीच बैलजोडी मित्रांनो. जोड पण चांगली आहे. काय सांगता याची भाऊ?
त्यांचे सांगायचे एकदा.
एक लाख दहा आहे का? किती दहा ते करतात?
करदात मध्ये संपूर्ण गाडी.
असं कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल, व्यवहारमध्ये कमी जास्त करून टाकू.
हो.
म्हणजे बघा मित्रांनो, जोड पण चांगली आहे. जोड पण दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. खरेदीसाठी इकडे विशाल भाऊंना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. काय मोबाईल नंबर विशाल भाऊ आपला?
त्र्याण्णव सव्वीस सत्तावन्न त्र्याण्णव त्र्याहत्तर.
हा हा तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर आकूरखेड्याचे विशाल भाऊ आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोड पण बघा तुम्ही, जोड चांगली दाखवलेली आहे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नेहमी म्हणजे गॅरंटेड बैलजोडी असतं मित्रांनो त्यांच्याकडे. तर आता आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुरेश काका गवडी यांच्या पण जोड्या कव्हर करून दाखवणार आहे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. नमस्कार सुरेश काका, किती बैल आहे आपल्याकडे आज?
नमस्कार नमस्कार. चार आहे.
चार आहे का? काय ज्या कुठली जाती लेंडी आहे का?
लेंडी, सुरती लेंडी.
सुरती लेंडी आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण? तर बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे काकांते ते सांगताय आपले विष्णापूरचे व्यापारी आहे सुरेश काका गवडी, तर त्यांचीच बैलजोडी आहे मित्रांनो. किती दात आहे आणि काका हे?
पुरे
दाताला पूर्ण झाले का? काय सांगता याची किंमत?
एकदा.
एक लाख दहा का? कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये.
मग
तर बघा मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होत असतं, कारण की सांगायच्या रेट्स तो हा एक लाख दहा हजार रुपये किंमत. तर ही कशी दाताला सुरेश काका?
हे पूर्ण
हिची पण पूर्ण झाली आहे का? तर काय किंमत हिची पण?
याची किंमत पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये. व्यवहारामध्ये करून टाकू कमी जास्त, गॅरंटी भेटेल मार्के भाषा पडेची.
बिलकुल बिलकुल फुल.
तर काका नंबर द्या बरं तुमचा.
पंच्याण्णव एकोणऐंशी अकरा छत्तीस चोपन्न
हा अकरा छत्तीस चोपन्न. मित्रांनो, जर जोडी खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोड्यांची संपूर्ण गॅरंटी भेटेल तुम्हाला. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या मधून ब भरपूर शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवलेल्या आहे तुम्हाला. तर बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे एकदम मोठा बाजार भरलेला आहे हा चोपड्याच्या, पाहू शकता तुम्ही. एकदम चांगला बाजार आहे मित्रांनो, चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार. या बाजारामध्ये आता खिल्लार, नेमाडी या संपूर्ण जातीच्या बैलजोड्या आलेल्या आहे मित्रांनो. क्या किंमत रे भैया इसकी? हाँ, क्या कीमत है इसकी?
पंच्याहत्तर हजार.
पंचहत्तर हज़ार है क्या? नेमाड़ी है क्या?
हाँ
क्या कितने दांत है?
पूरा हो जाएगा.
दात ने पूरे हो गया का? तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली आहे. क्या व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ.
तर बघा मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची. जोडी जर खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही जोडी खरेदी करू शकता. आता मी तुम्हाला सर्वात म्हणजे मोठ्या मोठ्या साईजची जोडी दाखवतोय, बघू शकता तुम्ही. ही पण जोड आहे. किती दात आहे दादा? दाताला सहा आहे का? काय कुठल्या जातीची बैलजोडी आहे? हा हा ठीक आहे. बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, जोड एकदम चांगली आहे, मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो, माणसापेक्षा मोठी आहे ती बैलजोडीची, पाहू शकता तुम्ही. शेतकरी का व्यापारी तुम्ही? व्यापारी का? किती बैल आणले आज? दोन बैल आणले का? तर काय किंमत सांगता याची मग?
दोन अकरा
दोन लाख अकरा हजार का? कमी असं होऊन गेले व्यवहारमध्ये, सांगायची किंमत आहे म्हणजे.
मागून जाईल.
किती दाताला करदात होती का?
हा चलन.
तर बघा मित्रांनो, दाताला शेले दात सांगतात दादा, आणि ते तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. व्यापारीची बैलजोडी आहे, जोड पण दाखवलेली मी तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तर गॅरंटी भेटेल संपूर्ण. तर मोबाईल नंबर काय तुमचा?
त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी झिरो चार बत्तीस.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी झिरो चार बत्तीस. मित्रांनो, जोडी खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही जोडी खरेदी करू शकता. आता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकीचे पण छोटे मोठे शेतकरी व्यापारीच्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. मार्केट आता एकदम फुल तेजीवर चारलं आहे मित्रांनो. आणि या थोड्या दिवसात कसं आहे मित्रांनो, थोडे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी आता बैल पण कमी होऊन जातील. किती किंमत याची भाऊ? का हो, किती किंमत दादा याची? साठ हजार रुपये का? गावरान आहे का? असं आहे का? घरचे गोरे आहे का म्हणजे आपले?
तर बघा मित्रांनो, चालू आहे संपूर्ण कामाला.
नाही, कामाला नाही.
कामाला नाही का, म्हणजे फक्त एक ठेवलेलं आहे म्हणजे आपण शौक म्हणून. तर बघा मित्रांनो, दादा त्यांनी एक म्हणजे शौक म्हणून ठेवलेलं आहे. तुम्हाला जर म्हणजे घ्यायचे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून पै बैलजोडी खरेदी करू शकता. साठ हजार का? कमी जास्त होऊन गेले व्यवहारमध्ये.
हो, व्यवहारमध्ये.
तर नाव काय तुमचं?
राजेंद्र पुंडलिक पाटील, खेडी बोकडे.
कुठले राहणार आहे? केळी बोकरीचे का? मोबाईल नंबर आहे का? बोला बरं.
त्र्याऐंशी नऊ डबल झिरो सव्वीस सव्वीस सात.
हा हा तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल, दादा ते खेडी बोकरीचे राहणार आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही बैलजोडी खरेदी करू शकता शेतकरी मित्रांनो. तसंच म्हणजे मी तुम्हाला बाकीचे शेतकरी व्यापाऱ्यांच्या पण जोड्या कव्हर करून दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. यावेळेस मी तुम्हाला संपूर्ण छोटे मोठे जे काही शेतकरी व्यापारी असतील मित्रांनो, त्यांच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काय किंमत सांगताय बाबा जोडीची? पाच साडे हजार का? किती दात आहे? करदात करते का दाताला? तर बघा मित्रांनो, दाताला करदात करते, गॅरंटी भेटेल संपूर्ण. तर बघा मित्रांनो, दा बैलजोडीची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मार्क्या भाषा पडायचे स्वतः मालक राहणार आहे बाबा. शेतकरी आहे बाबा. कुठले राहणार आहे बाबा? गाडवेलचे आहे का? तर कमी जास्त होऊन गेले व्यवहारमध्ये, असं आहे का? मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? बोला बरं. शहाण्णव तेवीस बेचाळीस झिरो सहा एकाहत्तर. मित्रांनो, जोडी खरेदी करायची असेल तर गाडवेलचे बाबा आहे, यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी आता बाकीचे जे काही शेतकरी आले इथं व्यापारी, त्यांच्या पण जोड्या दाखवून देतो मी. ही पण एक जोडी दिसते मित्रांनो, हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. बघू शकता, जोड पण चांगली आहे मित्रांनो. किती दात आहे भाऊ? हा, दाताला पूर्ण झाले का? काय सांगता जोडीची किंमत? पंच्याऐंशी हजार का? कमी जास्त होऊन गेले व्यवहारमध्ये, असं आहे का? कामाला संपूर्ण चालू आहे, गाडी वखरला एकदम क्लिअर चालू आहे. तर असं आहे का? नाव का आपलं नाव काय तुमचं? हा, धीरज पाटील.
धीरज पाटील.
मोबाईल नंबर धीरज दादा?
सत्त्याण्णव पासष्ट सेहेचाळीस पासष्ट झिरो आठ.
हा, तर मित्रांनो, जोडी खरेदी करायची असेल तर धीरज दादा यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोड मी तुम्हाला दाखवून दिलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड बघा मित्रांनो, चांगली जोडी, गॅरंटेड बैलजोडी आहे. तसंच म्हणजे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जे कांदे जे किसान शेतकरी मित्रांनो.